महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं शाहू स्मारक भवन इथं निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यापूर्वी छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळापासून शाहू स्मारक भवनपर्यंत तिरंगा रॅली काढण्यात आली.
महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी विविध उपक्रम राबवले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीनं Kolhapur आतील शाहू स्मारक भवन इथं निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य श्रमिक बांधकाम कामगार कृती समितीचे गुणवंत नागटिळे होते. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. गुणवंत नागटिळे, अमोल कुंभार, संजय धुमाळ, संजय सुतार आणि रजाक अत्तार यांचा बांधकाम कामगारांसाठी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल विशेष गौरव करण्यात आला. दरम्यान या निर्धार मेळाव्यापूर्वी छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळापासून शाहू स्मारक भवनपर्यंत तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी बांधकाम कामगार कृती समितीचे उपाध्यक्ष संजय गुदगे, सचिव तानाजी तावडे, प्रकाश पोवार, तुकाराम पाटील, मच्छिंद्र कांबळे यांच्यासह बांधकाम कामगार कृती समितीचे पदाधिकारी आणि बांधकाम कामगार उपस्थित होते.